नमस्कार रसिकजन हो, मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या एक पान कवितेचे या कविता रसग्रहणाच्या कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर आपले सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे. रसिकजन हो, आज आपण आस्वाद घेणार आहोत जीवन एक नाटक या सुनील खळदकर म्हणजेच सुख या कवींच्या कवितेचा. तर बघूयात जीवन एक नाटक. तुम्हाला मला प्रत्येकालाच नेहमीच हा प्रश्न पडतो की जीवन म्हणजे नेमकं काय? चढ उतार, ऊन पाऊस, सुख दुःख, निशा उषा, वाळवंट हिरवळ अशा अनेक प्रसंगांनी असणारी मालिका म्हणजे जीवन. आणि आपल्या सुनील खळदकर या कवींना जीवन म्हणजे एक नाटक वाटतंय. कसं वाटतंय ती कविता आपण आधी वाचून बघू आणि मग त्यातला अर्थ शोधू. ऐकूयात जीवन एक नाटक. जीवन हे नाटकच आहे तीन अंकाचं. जीवन हे नाटकच आहे तीन अंकाचं. नशिबी येते पात्र राजा किंवा रंकाचं. नशिबी येते पात्र राजा किंवा रंकाचं. सकाळ, दुपार आणि रात्री अशा तीन घंटा वाजतात. सकाळ, दुपार आणि रात्री अशा तीन घंटा वाजतात. बाल, तारुण्य आणि वार्धक्य अशा तीन सावल्या असतात. माणसाच्या आयुष्यात असे चांगले वाईट लोक येतात. रंगमंचावर त्यांची जागा अनेक पात्रे घेतात. माणसाच्या आयुष्यात जसे चांगली वाईट माणसं येतात, रंगमंचावर त्यांची जागा अनेक पात्रे घेतात. जसा नाटकाचा खेळ संपताच पडदा खाली पडतो, जसा नाटकाचा खेळ संपताच पडदा खाली पडतो, तसा डोळ्याचा पडदा पडल्यावर आयुष्याचा हा खेळ संपतो. तसा डोळ्याचा पडदा पडल्यावर आयुष्याचा हा खेळ संपतो. म्हणून जीवन जगताना रसिक हो, माणसे तुम्ही कमवा. म्हणून जीवन जगताना रसिक हो, माणसे तुम्ही कमवा आणि चांगल्या मित्रांच्या सोबतीने सुख, आनंद, छान क्षण जगवा, छान क्षण जगवा. रसिक जन हो, ही कविता मला भावली. आपल्या प्रत्येकाचा जीवनाकडे पाहण्याचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो, तसाच हा दृष्टिकोन सुनील खळदकर या कवींचा मला आवडला. आणि त्यात मला योगायोग असाही आवडला की सुनील खळदकर या कवींचं जे आपण ॲब्रिव्हेशन म्हणतो, संक्षिप्त रूप म्हणतो रसायनशास्त्रामध्ये, ते आहे सुख. म्हणजे सुखाचा शोध घेता घेता चाललेला प्रवास म्हणजे जीवन. आणि हे जीवन हे एक नाटक आहे असं कवी आपल्याला सांगतात. या नाटकामध्ये प्रत्येकाला एक वेगळं पात्र येतं. कोणाचंही पात्र कोणाच्याही पात्राशी मिळतं जुळतं नसतं. प्रत्येकाची व्यक्तिरेखा ही वेगळी असते. लाभलेले नातलग, लाभलेली परिस्थिती, मिळालेली संधी, आलेले चढ उतार हे सगळे प्रत्येकाचे वेगळे असतात. जसं गदिमांनी आपल्या अजरामर गीत रामायणामधल्या पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या गीतात, ज्या गीतामधून त्यांनी राम आणि भरत यांच्या भेटीचं वर्णन केलेलं आहे. आणि जेव्हा भरतांचा हट्ट आहे की रामा तू चल आणि तुझं राज्य तू कर, त्यावेळेस राम म्हटलेले आहेत, म्हणजे गदिमांनी रामांच्या तोंडी, प्रभू श्रीरामचंद्रांच्या तोंडी हे वाक्य दिले की अयोध्येस हो तू राजा, रंक मी वणीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. तसंच रसिक जन हो, प्रत्येकाच्या नशिबी जे पात्र आलं असेल, राजाचा असो रंकाचा असो, ते त्याला निभवावंच लागतं. जितकं उत्कृष्टपणे तुम्ही ते पात्र निभवाल ना, तितकंच तुम्ही प्रभूच्या कृपेस पात्र व्हाल. कारण तुम्हाला तुम्ही बनवण्याचं प्रभूचं एक विशिष्ट असं नियोजन असतं आणि त्या नियोजनानुसारच तुम्ही तुम्ही आणि मी मी आहे. आपण सगळे असेच वेगवेगळे आहोत. बघा ना, रामचंद्रांचा राज्याभिषेक होता होता वनवास नशिबी आला, म्हणजे राजाचा रंक झाला. आणि हे असंच आपल्या अवतीभोवती आपण सगळं पाहतो. म्हणजेच जीवन हे नाट्य चालू असताना या नाटकामध्ये आपल्या वाट्याला आलेली भूमिका समरसून आपण जगायची असते. सकाळ, दुपार आणि रात्री अशा तीन घंटा वाजतात. बाल, तारुण्य आणि वार्धक्य अशा तीन सावल्या असतात. कवी म्हणतात की बाल, तारुण्य आणि वार्धक्य म्हणजे ज्याला आपण उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणतो, ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणतो, निर्मिती, पालन आणि विनाश म्हणतो, ह्या अशा या तीन अवस्था आहेत.
बालपण, आ हा हा, किती निरागस, किती आनंदी, किती निस्वार्थ, एका संत्र्याच्या लिमलेटच्या गोळीनी खुश होणार आणि ती गोळी मित्रांना देऊन वाटून खाणार. अत्यंत निष्प्रेम म्हणजे निष्कपट आणि निर्भेळ असं प्रेम करणारं आणि सगळ्यांच्या प्रेमास पात्र होणारं हे बाल्य, ही आपली पहिली अवस्था. आणि मग येते काही करण्याची जिद्द. कर्तृत्वाला आकाश ठेंगणं पडावं, गवसणी घालावी आकाशाला, असं कर्तृत्व करण्याचं वय म्हणजे तारुण्य. आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या शाळेसाठी, देशासाठी, आपल्या समाधानासाठी, आपल्या उत्कर्षासाठी आणि भारत मातेच्या सेवेसाठी भरभरून कष्ट करण्याचं, नाव कमवण्याचं, कीर्ती यश मिळवण्याचं, गजांत लक्ष्मी मिळवण्याचं हे तारुण्याचं वय म्हणजे नाटकातला मधला अंक. या अंकामध्ये जितकं आपण प्रामाणिकपणे आणि सन्मार्गाने काम करू तितकाच आपला तिसरा अंक म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये ज्याला आपण म्हणजे ह्याला उत्पत्ती स्थिती लय म्हणता येणार नाही, पण ज्याला आपण वार्धक्य असं या कवितेमध्ये म्हटलेलं आहे किंवा वानप्रस्थाश्रम असं आपण म्हणतो, तो आपला तितकाच चांगला जाईल जेव्हा आपण तरुणपणात भरपूर योग्य मार्गाने कष्ट करून आपल्याला दिलेली भूमिका वठवली असेल, म्हणजे आपल्या घराप्रती कर्तव्य निभावलं असेल, आपण जिथे काम करतो तिथे उत्कृष्ट ते काम दिलं असेल. मग साधे आपण रिक्षावाले जरी असो तरी आपल्या रिक्षात बसलेल्या व्यक्तीला योग्य मार्गावर नेणं हे जसं रिक्षाचं काम आहे, तसं आपल्याला दिलेलं जे कार्य आहे परमेश्वराने, जो व्यवसाय आहे, जी नोकरी आहे, जे शेतकरी आहे, जे व्यावसायिक आहे, ते ते काम उत्कृष्टतेने आणि समाजाचं हित दृष्टिकोनात ठेवून करणं हे जर आपलं व्यवस्थित असेल तर मग आपला उत्तरार्ध आयुष्याचा निश्चित शांत, निरामय, समाधानी आणि ईश्वर चिंतनात जाईल. आणि असे हे तिन्ही अंक नाटकाचे आपण छान प्रकारे पार पाडू. हे अंक पार पाडत असताना आपल्याला अनेक लोक भेटतील. जसे एखाद्या नाटकात अनेक पात्र असतात तसे अनेक लोक आपल्याला भेटतील. काही आपल्याला अगदी छोट्याशा आपण केलेल्या मदतीच्या मोबदल्यात खूप खूप काही चांगलं मिळवून देतील, अनपेक्षित लाभ आपल्याला होतील. तर कधी ज्यांच्यासाठी आयुष्यभर आपण झिजलो ते आपल्याला अत्यंत वेदना देतील.
जे व्यक्ती आपल्याला भेटलेला आहे ती व्यक्ती तिचा आपल्या आयुष्यात असणारा रोल निभावून मग नंतर कदाचित ती पुन्हा कधी आपल्याला भेटणारही नाही किंवा भेटी विरळ होत जातील. म्हणजेच आपल्या आयुष्यरूपी नाटकामध्ये येणाऱ्या अनेक पात्रातून आपण अनेक गोष्टी शिकत, प्रेम देत, प्रेम घेत, आपलं आयुष्य समृद्ध करून त्यांचं आयुष्य समृद्ध करत राहू. त्यानंतरच्या कडव्यामध्ये कवी असं म्हणतात की म्हणूनच जेव्हा आणि हे सगळं व्यवस्थित नाटक असतानाच कवी मग वळतात कुठे, इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. जीवनाचा शेवटचा अंक. नाटकाचा जसा पडदा पडतो तसा आपल्या डोळ्याच्या पापण्या पडल्या की डॉक्टर सांगतात he is no more, she is no more वगैरे. त्यावेळेस अध्यात्म असं सांगतं की आपण प्रभूचं नाव घ्यावं, आपला चेहरा हसरा असावा, आपण कितीही वेदनेने तळमळत असो आपल्या डोळ्यासमोर तो सावळा बासरी वाजवणारा श्रीकृष्ण असावा. आपण आनंदी असावे म्हणजे तो आनंदाने श्रीकृष्ण आपल्याला त्याच्याकडे घेऊन जाईल. हा शेवटचा अंक खूप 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 प्रत्येकाला निभवायचाच आहे, पण खूप कृतार्थतेने, समाधानाने, कशातही इच्छा न ठेवता प्रभूचरणी जायच्या उत्कंठेने पार पडावा असं मला वाटतं. त्यानंतर कवी शेवटच्या कडव्यात असं म्हणतात की मग हे क्षणभंगूर जर जग जग आहे, या नाटकामध्येच आपल्याला भूमिका निभवायची आहे, तर आपण ती आनंदाने का निभवू नये? मन करारे प्रसन्न असं समर्थ सांगतात. मग प्रसन्न मनाने मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी, नाते गोते मिळतील तेवढ्या माणसांच्या आयुष्यात समाधान पेरत आणि चेहऱ्यावर हास्य आणत हे जीवनरूपी नाटक आपण रंगवूयात, असंच ही कविता आपल्या सगळ्यांना सुचवते असं मला वाटतं. तुम्हालाही असंच वाटतं का? तुम्हाला काय बरं वाटलं ही कविता आणि तिचं हे रसग्रहण ऐकून ते आम्हाला निश्चित कळवा. आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया सुस्पष्टपणे मांडा. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी परिचितांमध्ये अवश्य शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या कवितेसोबत. नमस्कार, धन्यवाद.